नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमच्या मनापासून स्वागत करते. पावर्ड बाय इंडिया. पाहुयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. छत्तीसगड सरकार ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी आणि पशुधन संवर्धनाला नवी दिशा देण्यासाठी गौधाम योजना सुरू करणार आहे. भूपेश बघेल यांच्या कार्यकाळात सुरू झालेली गोठाण योजना बंद करून सरकार गौधाम योजना सुरू करणार आहे. याच्या मसुद्याला मंजुरी मिळाली आहे. या योजनेच्या माध्यमातून पशुधन संरक्षण आणि जती सुधारणा यांना प्रोत्साहन मिळेल. तसेच सेंद्रिय शेती, चारा विकास आणि गायीवर आधारित उद्योगांद्वारे गावोगावी रोजगारांच्या नव्या संधी निर्माण होतील. योजनेचं स्वरूप असं तयार करण्यात आलं आहे की निराधार आणि भटक्या गोधनाची देखभाल होईल. तसेच खुराकी आणि गोसेवकांना नियमित उत्पादनाचे स्थायी सोर्स मिळेल, ज्यामुळे ग्रामीण जीवनात आर्थिक स्थिरता आणि आत्मनिर्भरता येईल. गोधाम योजनेच्या मसुद्याला वित्त व पशुधन विकास विभागाची मंजुरी मिळाली आहे. गोधाम योजनेचा उद्देश गोधनाचे वैज्ञानिक पद्धतीने संरक्षण व संवर्धन करणे, गोत्पादनाला चांगला देणे आणि चारा विकास कार्यक्रमात प्रोत्साहित करणे, गोधामाला प्रशिक्षण केंद्र म्हणून विकसित करणे, ग्रामीणांना रोजगार उपलब्ध करणे आणि पिकांच्या नुकसान व अपघातामध्ये पशु आणि जनहानी टाळणे हा आहे. पशुधन विकास विभागाने ही योजना विशेषतः तस्करी किंवा बेकायदेशीर वाहतूक करताना पकडलेल्या आणि भटक्या गोधनाच्या सुरक्षेसाठी तयार केली आहे. राज्यात बेकायदेशीर पशु तस्करी आणि वाहतुकीवर आधीच बंदी आहे. आंतरराज्यीय सीमेवर पोलिसांच्या कारवाईत मोठ्या संख्येने गोधन जप्त होत आहे. प्रत्येक गोधामध्ये क्षमतेनुसार जास्तीत जास्त 200 गोठाण ठेवता येईल. गोधाम योजनेअंतर्गत गोरखांना 10,916 रुपये आणि गोसेवकांना 13,126 रुपये प्रति महिना मानधन दिलं जाईल. यासोबतच जनावरांच्या चाऱ्यांसाठी रोज ठराविक रक्कम दिली जाईल. उत्कृष्ट गोधामाला तिथे असलेल्या प्रत्येक जनावरांसाठी पहिल्या वर्षी 10 रुपये, दुसऱ्या वर्षी 20 रुपये, तिसऱ्या वर्षी 30 रुपये आणि चौथ्या वर्षी 35 रुपये प्रतिदिन याप्रमाणे रक्कम दिली जाईल. योजनेसाठी बजेट, नियम आणि अटी निश्चित करण्यात आल्या आहेत, जेणेकरून संचालनात अडचण येऊ नये. मुख्यमंत्री vishnu deo sai यांनी सांगितले की गोधाम योजनेमुळे राज्यात पशूंची सुरक्षा सुनिश्चित होईल आणि मोठ्या संख्येने गुराखे व गोसेवकांना नियमित उत्पादनाचं साधन मिळेल. जनावरांची जाती सुधारणा करून त्यांना अधिक दूध देण्यासाठी आणि शेती कामात पूर्ण क्षमतेने वापरण्यास सक्षम बनवता येईल. तसेच छत्तीसगडमध्ये सेंद्रिय शेती आणि चारा विकास कार्यक्रमांना चालना मिळेल, ज्यामुळे ग्राम पातळीवर रोजगाराच्या संधी वाढतील आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला सक्षम होईल. अशा शासकीय जमिनीवर जिथे सुरक्षित कुंपण, जनावरांचे शेड, पुरेसं पाणी आणि वीज उपलब्ध असेल, तसेच तिथेच गोदामाची स्थापना केली जाईल. ज्या गोठामामध्ये आधीच पायाभूत सुविधा आहेत, तिथे उपलब्धतेनुसार गोठाणा लागत्याच्या चारगाही जमीन हिरवा चारा उत्पादनासाठी दिला जाईल. याशिवाय जवळपासच्या नोंदणीकृत गोशाळेच्या समितीने चालण्यासाठी नकार दिल्यास इतर स्वयंसेवी संस्था, NGO, trust, farmer producer company किंवा सरकारी किंवा सहकारी संस्था संचालनासाठी अर्ज करू शकते. जिल्हा प्रशासनाच्या प्रस्तावावर गोधाम स्थापना केली जातील, जी नोंदणीकृत गोशाळापेक्षा वेगळी असतील. पहिल्या टप्प्यात छत्तीसगडमधील प्रमुख राष्ट्रीय महामार्गाजवळील ग्रामीण भागात गोधाम स्थापना केली जातील. जिल्हास्तरीय समिती आलेल्या अर्जांचा तुलनात्मक अभ्यास करून निवडलेल्या संस्थेचं नाव छत्तीसगड राज्य गोसेवा पाठवेल. गोधामामध्ये शेण खरेदी होणार नाही. जनावरांचा शेण गुरखा स्वतः वापरेल. राज्य गोसेवा आयोग नोंदणीकृत गोशाळा समिती, स्वयंसेवी संस्था, एनजीओ ट्रस्ट किंवा उत्पादक कंपनी किंवा किसान उत्पादक कंपनी आणि सहकारी संस्था संचालनासाठी पात्र असतील. गोधामाला तिथे असलेल्या जनावरांच्या संख्येनुसार रक्कम दिली जाईल. गोधाम लगाताच्या जमिनीवर चारा विकासासाठी आर्थिक मदत दिली जाईल. एक एकरात चारा विकास कार्यक्रमांसाठी 47,000 रुपये आणि 5 एकरासाठी 2,85,000 रुपयाची तरतूद आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.